गोंदिया जिल्ह्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसद्वारा आज महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या प्रीपेड विद्युत मीटरबाबत आज जिल्ह्यात आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाद्वारा महाराष्ट्रामध्ये सर्वत्र विद्युत मीटर लावण्यात येत आहेत. हे प्रीपेड विद्युत मीटर रिचार्ज संपल्यानंतर बंद होणार आहेत आणि याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसणार आहे असा प्रश्न निर्माण होतो. आणि सरकारने जरी हे विद्युत मीटर लावण्यास सध्या स्थगिती दिली असली तरी बंद करण्याबाबत कोणत्याही प्रकारचे पत्र किंवा शासन निर्णय किंवा अधिसूचना काढली नाही. त्यामुळे केव्हाही प्रीपेड विद्युत मीटर लावण्यासाठी विद्युत विभाग लावू शकतो. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना फटका बसू शकतो आणि ही बाब लक्षात घेता गोंदिया जिल्ह्यात आज काँग्रेसद्वारा जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या ठिकाणी आंदोलन करण्यात आले आहे.
प्रीपेड मीटर रद्द करो, प्रीपेड मीटर रद्द करो, महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ। प्रीपेड मीटर रद्द करो, रद्द करो, रद्द करो। धान खरीदी के शुरू करो, शुरू करो, शुरू करो। महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। काँग्रेस पक्षाचा
ये जो आंदोलन हो रहा है, आज का जो विषय है ये बहुत ही गंभीर विषय है, क्योंकि प्रीपेड मीटर अगर घरों में लगाए जाएंगे, स्मार्ट मीटर अगर घरों में लगाए जाएंगे, तो आज हमारे घरों की परिस्थिति ऐसी नहीं रहती कि हर समय व्यक्ति के पास पैसा रहता है। आज जिस प्रकार से अगर रात को 2 बजे आपकी बिजली अगर प्रीपेड मीटर का पैसा ख़त्म हो जाएगा तो प्रीपेड मीटर के कारण आपके घर में रात को 2 बजे लाइट चली जाएगी। तो ऐसा हम गोंदिया में और पूरे महाराष्ट्र में कहीं कांग्रेस पार्टी होने नहीं देंगी। किसानों के साथ जो अन्याय हो रहा है, जिसके लिए ये सरकार खोखली घोषणा कर रही कि हमने धान खरीदी केंद्र शुरू कर दिए, पर वस्तु स्थिति में आप जाके देखिए कि कहीं पे भी धान खरीदी केंद्र शुरू नहीं हुए। इसके लिए पूरे तरीके से कांग्रेस पक्ष आज हमारे जिलाध्यक्ष महोदय माननीय माजी आमदार दिलीप भाऊ बंसोड़ इनके नेतृत्व में यहाँ एक निवेदन देने आया है। पर आने वाले समय में अगर यह महाराष्ट्र सरकार ने एक तुगलकी निर्णय अगर वापस नहीं लिया प्रीपेड मीटर का और तत्काल प्रभाव से अगर धान खरीदी केंद्र हमारे किसानों को जो नुकसान हो रहा है उसके लिए अगर चालू नहीं किए तो कांग्रेस भविष्य में एक बहुत बड़ा आंदोलन करेंगी, जिसकी जवाबदारी इस महाराष्ट्र सरकार की रहेगी।
महाराष्ट्र सरकारने सर्वसामान्य लोकांना लाईट देण्यापासून बंद कसा करता येईल अशा पद्धतीचा उपक्रम सुरुवात केलेला आहे. प्रीपेड आणि स्मार्ट मीटर लावणे म्हणजे त्या माणसाकडे जर पैसे वेळेवर नसतील तर ती लाईट केव्हाही बंद होणे आहे आणि बंद जर एकदा झाली की त्या घरातली लाईट गेली, लाईट गेली की त्या पोराचं शिक्षण गेला, त्या माणसाचे अनेक अडचणी आहेत त्या संपल्या. अशा पद्धतीचा धोकादायक निर्णय महाराष्ट्राच्या एकनाथ शिंदे सरकारने घेतलेला आहे. आणि वर्तमानपत्रामध्ये बातम्या देत आहेत की आम्ही स्मार्ट मीटर बंद केला, प्रीपेड मीटर बंद केला. हे चुकीची घोषणा आहे, कुठल्याही प्रकारचा GR काढलेला नाही. आणि म्हणून काँग्रेसने पूर्ण जिल्ह्यामध्ये ठरवलेलं आहे, सगळ्या तालुक्यामध्ये आम्ही निवेदन देत आहोत की स्मार्ट मीटर जर बंद करायचं आहे, प्रीपेड मीटर जर बंद करायचं आहे तर आपण त्वरित बंद करण्याचा GR काढा. अन्यथा जर काढलं नाही तर सर्वसामान्य लोकांच्या घरी मीटर लागू देणार नाही. आमचा कार्यकर्ता प्रत्येक घरी जाईल आणि MSEBच्या लोकांना अडवण्याचं काम करेल.
हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, या सरकारनं आणि या महाराष्ट्राच्या बेवकूफ सरकारनं शेतकऱ्यांचं इतकं मोठं वाईट केलेलं आहे की धान खरेदी केंद्र सुरुवात केली नाही. धान खरेदी केंद्र सुरुवात न केल्यामुळे शेतकऱ्यांना तो माल 1800-1900 रुपयाच्या भावानं शेतकऱ्यांना विकावा लागला. आणि म्हणून आमची मागणी आहे की मार्केटिंग फेडरेशननी 300 ते 400 रुपये एका क्विंटलवर शेतकऱ्याचा जो नुकसान झाला आहे ते नुकसान भरपाई द्यावं, ही सुद्धा मागणी आज आम्ही SDOकडे मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून केलेली आहे.
खऱ्या अर्थाने हे लोकांचं आंदोलन काँग्रेसने उचललं आहे. आज समस्या संपूर्ण देशामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये लोकांची समस्या आहे. आज BJPचे हे शिंदे सरकार प्रीपेड मीटरच्या नावाखाली परत अदानी आणि अंबानीचे खिसे भरण्याचं काम जे करण्याचा प्रयत्न करत आहे, तो प्रयत्न हाणून पाडण्याकरिता काँग्रेसने ही सुरुवात केलेली आहे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये लोकांना त्रास होऊ नये. आज बघत आहात आपण की प्रीपेड मीटर जर लावले तर लोकांना अंधारामध्ये राहावं लागेल, लोकांना त्रास सहन करावा लागेल, येणाऱ्या जबाबदार सरकार राहील आणि ती खबरदारी घेतली पाहिजे म्हणून हा इशारा देण्याकरता काँग्रेसने आंदोलन उभारलं आहे. त्याचप्रमाणे आज धानाची अवस्था आपण बघता आहेत की मागच्या 3 महिन्यापासून काँग्रेसने वारंवार निवेदनं देऊनसुद्धा, आंदोलनं करूनसुद्धा अजूनपर्यंत धानाची उचल जी आहे मागच्या खरीप हंगामाची ती न केल्यामुळे रब्बी हंगामाचा धान शेतकऱ्यांना मजबुरन 1500 रुपयाच्या भावानं विकावं लागून राहिलेला आहे. मी सांगतो, जसं यवतमाळ जिल्हा आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून घोषित झाला आहे संपूर्ण देशामध्ये, ज्या पद्धतीने हे भाजपाचे आणि महायुतीचे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, राज्यसभेचे आमदार, इथले पालकमंत्री जे हुकुमशाही पद्धतीने नरेंद्र मोदीच्या इशाऱ्यावर वागत आहेत, त्या परिस्थितीला पुढच्या काळामध्ये गोंदियातसुद्धा आत्महत्या वाढतील आणि याला जबाबदार जे राहील ते सरकार राहील. कारण की लोकांचं धान आज 2400 रुपये, 2500 रुपये किंमत मिळायला पाहिजे, ते धान आज लोकांना 1500 रुपये आणि ते उधारीमध्ये विकावं लागून राहिलं, ही शोकांतिका आहे. आणि हे आंदोलन काँग्रेसनी उचललेलं आहे. पुढच्या काळात जर इशारा समजला नाही सरकारनी तर रस्त्यावर उतरूनसुद्धा काँग्रेस मागे पुढे पाहणार नाही आंदोलन करायला.